नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार या दोघांचाही वाढदिवस आहे. मी त्या दोघांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. Happy birthday to you Ajitdada आणि देवेंद्र फडणवीस. आज आपल्याला बोलायचं आहे ते या तिघांबद्दल, म्हणजे त्यामध्ये एकनाथ शिंदे आले ज्यांचा आज वाढदिवस नाही आहे, पण हे कशानिमित्ताने बोलायचं आहे तर पुण्यामध्ये झालेल्या भाजपच्या महाअधिवेशनात अमित शहा यांनी काय वक्तव्य केलं याच्या निमित्ताने आपल्याला बोलायचं आणि तिथून हा विषय पुन्हा मुख्यमंत्री कोण होणार यापर्यंत नेऊन भिडवायचं आहे आपल्याला. सुरुवातच करतो की एकनाथ शिंदे यांच्याबद्दल. या महाअधिवेशनात एकनाथ शिंदेचा काही संबंध नव्हता, परंतु एकनाथ शिंदेचे अगदी उजवे हात ठाण्यातले नरेश म्हस्के जे नवे नवे खासदार झालेले आहेत ते असं म्हणाले की धर्मवीर आनंद दिघे या चित्रपटाच्या ट्रेलरच्या लॉन्चला धर्मवीर टू पार्ट टू त्यामध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की या पुढच्या काळात एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वाखाली पुन्हा पुन्हा निवडणुका लढवायच्यात आपल्याला. यावेळी तर शिंदेच्या नेतृत्वाखाली लढवायच्याच आहेत, पण आणखीन पंधरा वर्ष. आणि मग नरेश म्हस्के म्हणाले ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढवतो तोच तर मुख्यमंत्री होतो ना, याचा अर्थ एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री होणार आहे. आणि नरेश म्हस्के म्हणजे कसे आहेत की प्रवीण दरेकर जसे देवेंद्र फडणवीसांचे खास आहेत, खास म्हणू आपण, खास भक्त म्हणू, खास शिष्य म्हणू, खास मित्र म्हणू, तसे म्हस्के हे एकनाथ शिंदेचे जवळचे आहेत. म्हणजे शिंदेंना जे म्हणायचं आहे ते म्हस्के म्हणतात, म्हणजे जे ते स्वतः बोलू शकत नाही पण बोलावं असं वाटतं ते म्हस्के बोलतात. त्याचप्रमाणे दरेकर हे फडणवीसांना जे काही म्हणायचं आहे ते दरेकर म्हणतात, म्हणजे जिथे गैरसोय असते फडणवीसांची बोलण्याची. आता म्हस्के जेव्हा असं म्हणाले की एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत, तेव्हा प्रवीण दरेकर म्हणाले की म्हस्के हे आत्ता खासदार झालेले आहेत, तेव्हा त्यांनी जरा सांभाळून बोलायला पाहिजे, जबाबदारीने बोलायला पाहिजे. आणि तीन पक्षांच्या नेत्यांच्या मीटिंगमध्ये असं ठरले की बोलताना संयम ठेवला पाहिजे आणि परस्पर चर्चेनेच काहीतरी ठरवायचं. त्यामुळे नेतृत्वाचा प्रश्न मुख्यमंत्री विधानसभा निवडणुकानंतर महायुतीचा कोण असेल हे अद्याप काही ठरलेलं नाही असं प्रवीण दरेकरांना म्हणायचं होतं. परंतु अमित शहा यांच्या सभेमध्ये म्हणजे महाअधिवेशन झालं. भाजपची सगळीच गोष्ट, प्रत्येक गोष्ट महा असते, त्याप्रमाणे हे महाअधिवेशन झालं आणि त्या महाअधिवेशनामध्ये अनेक गोष्टींची चर्चा झाली. पण मला बोलायचं आहे ते मुख्यमंत्री पदाबद्दल आणि त्या अनुषंगाने देवेंद्र फडणवीस काय बोलले आणि अमित शहा काय बोलले त्याबद्दल. फडणवीस काय म्हणाले बघा, ते म्हणाले राजकारणात काही तडजोडी कराव्या लागतात, त्या सत्ता बदलताना केल्या गेल्या. एक प्रकारे आम्ही तह केला म्हणाले, म्हणजे अजितदादांशी तह केला. ते असंही म्हणाले की काही कार्यकर्त्यांना आम्ही जे काही मित्र घेतले बरोबर ते आवडलं नाही, म्हणजे विशेषतः अजितदादा बरोबर आलेलं भाजपमधल्या असंख्य लोकांना, नेत्यांना आवडलेलं नाही, हे त्यांनी एक प्रकारे मान्य केलं. पण तह करायला लागतो आपल्याला काही बाबतीत, काही बाबतीत टॅक्टिकल गोष्टी करायला लागतात असं फडणवीस म्हणाले. मग ते म्हणाले की राज्यात सत्ता बदल करणे गरज होते, सर्वांना बरोबर घेऊन पुढे जायचे होते. पक्षात अनेक लोक आहेत जे काही मिळेल त्या उद्देशाने काम करत नाही, तर ते एका विचाराने काम करत असतात. विधानसभा निवडणुकीत फडणवीस म्हणाले की भाजपला पावणे दोन कोटी मते मिळतील आणि भाजप हाच राज्यातला सर्वात मोठा पक्ष असेल. राज्यात सत्ता ही महायुतीचीच येईल आणि शिवाय मी जे काही बोलतोय ते लिहून ठेवा असं ते म्हणाले. आता बघा ना, आणि त्याच्या अगोदर ते काय बोलले होते बघा. एक आत्तापर्यंत जे मी सांगितलं ते असं की महायुतीची सत्ता येणार आहे असं फडणवीसांचा समज आहे. आता आज त्यांचा वाढदिवस आहे, मी शुभेच्छा देतो, त्यांची इच्छा पूर्ण हो. पण जे सर्वे आलेले आहेत आत्तापर्यंत, म्हणजे सकाळचं आलेले आहेत किंवा एकूण जे अनेक जण म्हणतायत, प्रत्यक्ष फील्डवर जाऊन बोलतायत, त्यांच्या मते महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली किंवा शरद पवार असतील, सगळ्यांच्या ने-, सामूहिक नेतृत्वाखाली, जे काही म्हणायचं असेल ते म्हणा, पण महाविकास आघाडीची सत्ता येणार आहेत आणि उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता ही सर्वात जास्त आहे. म्हणजे जो सर्वे आहे त्याच्याप्रमाणे मुख्यमंत्री कोण व्हायला आवडेल त्यामध्ये फडणवीस आणि ठाकरे यांना समान समान मतं पडलेली आहेत आणि उद्धव ठाकरेंकडे आता सत्ता नाही आहे, ना केंद्रात आहे ना राज्यात आहे, ना ते मुख्यमंत्री आहेत, पण फडणवीस तर सत्तेत आहेत. अशा वेळी जर आपण तुलना केली तर सत्ता नसताना उद्धव ठाकरेंना फडणवीसांपेक्षा ज्या फडणवीसांना इतकीच मतं पडलेली आहेत, ज्याचा अर्थ उद्धव ठाकरेच पुढे आहे आणि महाविकास आघाडीचा विजय होईल असं सकाळचा सर्वे स्पष्टपणे सांगतो. पण फडणवीस म्हणतात आमची सत्ता येईल, येईल बाबा, तोपर्यंत तुम्ही सत्ता येत नाही किंवा येईपर्यंत आनंद घ्या तुमच्या या कल्पनांचा. पण पुढे फडणवीस म्हणाले विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात सर्वात मोठा पक्ष भाजपच असेल.
आता याचा अर्थ असा आहे की भाजप सगळ्यात जास्त जागा लढवणार आणि गेल्यावेळी भाजपनी मला वाटतं एकशे बावन्न वगैरे जागा लढवल्या असतील शिवसेना एकसंध असताना. यावेळी एकशे बावन्न काय थोड्याशा जास्त जागा मागतील. अजितदादांना जागा कमी देतील आणि एकनाथ शिंदेंना शंभर शंभर जागा हव्यात त्या तितक्या देतील याची शाश्वती नाही, हे लक्षात घ्या. कारण जर जास्त जागा लढवल्या तरच सत्ता येईल आणि भाजपला जास्त जागा मिळतील आणि भाजप हा सतत त्याग करणार नाही. एकनाथ शिंदेंसाठी भाजपने त्याग केला त्यावेळी आणि त्याच्या अगोदर दोन तीन वेळा फडणवीस म्हणाले कार्यकर्त्यांना की तुम्ही झटता ते आपला मुख्यमंत्री व्हावा म्हणून, हे मला मान्य आहे, पण काही वेळा त्याग करायला लागतो. आता कार्यकर्ते आणि नेते म्हटलं किती वेळा त्याग करायचा आपण आपण एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्यासाठी इथे झटतोय का? त्यामुळे त्यात काही अर्थ नाही. मुख्यमंत्री भाजपचा व्हायला पाहिजे, मग तो फडणवीस असतील, मग विनोद तावडे असतील, मग आशिष शेलार असतील, कोणी असेल, पण मुख्यमंत्री भाजपचाच व्हायला पाहिजे अशी भाजपच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि मग काय म्हणाले बघा फडणवीस, मुख्यमंत्री कोण असेल कोणाचा असेल हा खरा प्रश्न नाही, राज्याच्या जनतेची सेवा करायची आहे, त्यासाठी सत्ता मिळवायची आहे. वा रे वा, असं आहे का? सेवा करण्यासाठी सत्ता मिळवायची तुमची? मग आत्ता जी सत्ता आहे दोन वर्ष, त्यामध्ये कोणाची सेवा करताय तुम्ही? अदानीची करताय तुम्ही, बड्या बड्या बिल्डरांची करताय, दिल्लीच्या बिल्डर्सची सेवा करताय, हे वारंवार पुढे येते. समृद्धी महामार्ग असेल, अनेक ठिकाणी काय काय गोंधळ चाललेले आहेत हे माहिती आहे. सेवा करायची आहे का तुम्हाला, का मेवा खायचा आहे माहीत नाही आपल्याला. बघा आता लोक, तुम्हीच विचार करा. पुढे ते म्हणतायत की मुख्यमंत्री हा महायुतीचाच असेल. आता या ठिकाणी फडणवीस काय पूर्वी म्हणायचे की एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली विधानसभा लढवली जाईल, पण पुण्याच्या महाअधिवेशनात बोलताना फडणवीसांनी एकनाथ शिंदेंचा या पद्धतीने उल्लेखच केला नाही. म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतो आहोत वगैरे असं काहीही म्हणाले नाहीत, हे लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट, आणि एकनाथ शिंदेंचे राईट हँड म्हस्के तर म्हणतात की तेच मुख्यमंत्री होणार आहेत. त्यांचे आणखीही काही नेते म्हणाले की मुख्यमंत्री आमचाच होणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिष्यांना वाटत असं वाटतंय की त्यांच्या काय म्हटलं तुम्ही, त्यांच्या प्याद्यांना असं वाटत असेल की ते मुख्यमंत्री व्हावे, पण आत्ताच त्याच्यावरनं हाणामाऱ्या सुरू झाल्या. तिकडे अजितदादांचा आज वाढदिवस आहे, त्यांचे मोठमोठे बॅनर्स लागलेत की उद्याचा मुख्यमंत्री म्हणून. आणि आता किती दिवस थांबायचं असं अजितदादा स्वतःच एकदा म्हणाले होते. सारखं उपमुख्यमंत्री पाच पाच वेळा झाला, आता मुख्यमंत्री कधी होणार? कारण आज आता त्यांचं वय वाढतंय झपाट्याने, आणि झपाट्याने एकदा वय वाढल्यावरती मग त्यांचे त्यांच्या नंतरच्या पिढीचे नेते म्हणतील, अरे तुम्ही किती वर्ष राहणार, म्हणजे आता नवीन नेतृत्वाला देणार की नाही त्यांच्या हातात सत्ता, का तुम्हीच सगळे फायदे घेणार, असं ते विचारू शकतील, जसं अजितदादांनी शरद पवारांना विचारलं. आता पुढची गोष्ट बघा, फ यामध्ये या महाअधिवेशनामध्ये जे काही वक्तव्य केलं अमित शहानी, ते असं म्हणाले, फडणवीसांनी लाडक्या बहिणींसाठी योजना आणली आहे. आता अजितदादा तर गावोगाव ढोल पिट पिटतायत की ती मी योजना आणली म्हणून. मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशी आहे, त्याच्यातला मुख्यमंत्री शब्दच अजितदादांच्या प्रचारात गायब झालेला आहे. त्या बॅनरवरती मुख्यमंत्री हा शब्दच नाही, म्हणजे मीच आणलेलं हे सगळं आणि मला मतं द्या. त्यानंतर ही एक गोष्ट त्यांची झाली. मुख्यमंत्र्यांनी तर जेव्हा अजितदादांनी ही योजना घोषणा केली, ज्या योजनेची घोषणा केली त्यावेळी आपल्या कार्यालयाच्या बाहेर फटाके वाजवले, मग पेढे त्यांना देण्यात आले. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दाखवलं की मी आणलेली ही योजना. आणि इकडे तर अमित शहा म्हणाले की फडणवीसांनी ही योजना आणली, पण फडणवीस ना मुख्यमंत्री आहेत ना अर्थमंत्री आहेत, पण तरी त्यांनी योजना आणली असं म्हणाले अमित शहा. पुढे ते असं म्हणाले की दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात फडणवीसांनी जी कामगिरी केलेली आहे ती बघा, अतिशय बेस्ट कामगिरी केली आहे मुख्यमंत्री म्हणून. पण आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे गोरगरिबांची सेवा करतायत असं सगळेजण त्यांचे समर्थक म्हणतायत, त्यांचा उल्लेखच केला नाही अमित शहानी. जसजशी निवडणूक येता येते आहे तसतसं सर्व श्रेय आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न चालू आहे. मध्यंतरी देवेंद्र फडणवीस म्हणाले सुद्धा की लाडकी बहीण योजना आपण आणली आहे ना, परत मला वाटतं कालही म्हणाले आपली मतं वाढली आहेत लक्षणीय प्रमाणात, त्यामुळे आत्ताच वाढलेली आहेत आपली मतं, दोन टक्के का काहीतरी असं म्हणाले ते वाढली आहेत. म्हणजे हे सगळं श्रेय स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न भाजपचा आहे. आणि आता एकनाथ शिंदेचं भाजप नाव घेत नाहीत, ना अमित शहा घेत आहेत ना फडणवीस घेत आहेत. ब एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवतोय म्हणजे काय? लोकसभेची निवडणूकसुद्धा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढली, पण त्यांचे तिकीटं काही काही ठिकाणची त्यांना सीटा म्हणजे त्यांच्या उमेदवार बदलायला सांगितले भाजपने. त्यानंतर पंधरा जागा शेवटी मिळाल्या शिंदेना, पण त्यांना खूप भांडायला लागलं, त्यांचे अनेक उमेदवार बदलावे लागले त्यांना. म्हणजे मग नेतृत्व कसलं? नेतृत्व भाजपच्या नेतृत्वाखाली तुम्ही लढल्या होत्या त्या, कारण भाजपने ठरवलं कोणी कुठे उभं राहायचं, कोणाला किती जागा द्यायच्या, हे भाजपने अमित शहानी ठरवलं. सुनील तटकरेंची तुम्ही वक्तव्य बघा की शेवटी दिल्लीमध्ये काय ते ठरेल, फायनल होईल असं ते म्हणतात. मग एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवणार म्हणजे काय? अहो, अमित शहा, मोदीजी आणि फडणवीस सांगतायत त्याप्रमाणे ते सगळ्या गोष्टी करतायत एकनाथ शिंदे, त्या पलीकडे ते काहीही करू शकत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवण्याला तसं काही अर्थ नाही. बरं, आता पूर्वी काय म्हणत होते फडणवीस, स्ट्राईक रेट बघा भाजपचा, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेपेक्षा आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे. आता स्ट्राईक रेट त्यांचा कमी आहे यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठावीस जागा लढून फक्त नऊ मिळाल्या. त्यांच्यापेक्षा शिंदेचाही स्ट्राईक रेट जास्त होता. शिंदेंना सात जागा मिळाल्या आणि त्यामुळे शिंदेचा आवाज वाढला सा साहजिकच. ते आता जास्त जागा मागायला लागले, पण जास्त जागा द्यायची भाजपची तयारी असं दिसत नाही. त्यामुळे सगळ्या कर्तृत्वाचं, यशाचं श्रेय जे आहे ते भाजप स्वतःकडे घेऊ बघतायत. आता बघा तुम्ही की आता ते असं म्हणतात की लोकसभा निवडणुकीमध्ये एक प्रकारे महाराष्ट्राचा दारुण पराभव झाला महायुतीचा. काय म्हणत होते की अठ्ठेचाळीसच्या पैकी अठ्ठेचाळीस जागा आम्हाला मिळतील, पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा मिळतील. किती जागा मिळाल्या त्यांना? भयानक स्थिती होती. नऊ जागा मिळाल्या त्या भाजपला, सात जागा मिळाल्या शिंदेना आणि एक जागा फक्त पवारांना मिळाली. नऊ सात सोळा आणि सतरा जागा मिळाल्या. म्हणत काय होते, पंचेचाळीस जागा मिळतील. म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेटसुद्धा कमी आहे, लोकप्रियता कमी आहे. लोक शिव्या घालतात अक्षरशः या महायुती सरकारला. हे सरकार भ्रष्ट आहे, हे सरकार अजिबात कल्याणकारी नाही, हे सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करणार आहे, कामगारांची फसवणूक करणार आहे. त्यामुळे अजिबात लोकप्रिय हे सरकार नाही. आणि बघा ते आता असं म्हणतात की तुम्ही नॅरेटिव्ह, संविधान बदलणार असं नॅरेटिव्ह ठेवल्यामुळे आमचा पराभव झाला. अरे नॅरेटिव्ह म्हणजे तुमचा पराभव झाला तर विरोधकांनी खोट्या गोष्टी सांगून तो विजय हासिल केला असं म्हणणार, आणि तुमचा विजय जर झाला तर विरोधी पक्ष उद्या म्हणतील का की तुम्ही खोटं नॅरेटिव्ह ठेवून तुम्ही हा विजय मिळवलाय, असं विरोधकांनी म्हटलं तर मग काय चुकलं त्यांचं? हा प्रश्न आहे. आता दुसरी गोष्ट की बघा, म्हणजे फडणवीसांनी कसं चांगलं काम केलं आणि पवारांवरती हल्ला अमित शहाने जोरात केला की भ्रष्टाचारांचे सरदार आहेत वगैरे. आता मी काल एक छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला सांगितलं की भ्रष्टाचारांचे सरदार जे तुम्ही म्हणताय ते सरदारांचे सगळे सहकारी तुम्ही तुमच्याकडे घेतलेले आणि त्या सरदारांमुळे, त्या सरदारांमुळे नाही, त्या सर त्या सैनिकांमुळे या सरदाराला डा काय टीका सहन करावी लागते. शरद पवारांनी काहीच केलेलं नाही आहे. भ्रष्टाचार त्यांच्या या सहकाऱ्यांनी केला आहे, जे सहकारी भाजपाने स्वतःकडे घेतलेले आहेत. मग आता त्या टोळीचे सरदार कोण आहेत?
फडणवीस आहेत का शहा आहेत का एकनाथ शिंदे आहेत? कोण सरदार आहे त्या टोळीचे? अजितदादा आहेत. पण अजितदादांचे बॉस कोण आहेत? अमित शहा आहेत, नड्डाजी आहेत, मोदी आहेत, फडणवीस आहेत बॉस त्यांचे. कारण फडण अजितदादांची सगळी प्रत्येक फाईल फडणवीसांकडे जाते आणि मग शिंदेकडे जाते ती. त्यामुळे शरद पवारांवर जेव्हा तुम्ही टीका केली ही, आता ती स्तुती कशी केली होती मोदीजींनी शरद पवारांची, मी तुम्हाला सांगतो. ते असं म्हणाले होते की गाव, किसान, कृषी हा अत्यंत आपुलकीचा विषय शरद पवारांचा, आणि श शेतीमध्ये आधुनिक टेक्नॉलॉजी कशी आणायची याचा ते सतत विचार करत असतात. पोस्ट हार्वेस्टिंग ॲक्टिव्हिटी कशी आणता येईल, कशी चांगली करता येईल, त्या टेक्नॉलॉजीचा कसा वापर करता येईल, हे शरद पवार हे सतत तेच बोलत असतात. ते म्हणाले की आम्ही दोघं क्रिकेट संघटनामध्ये होतो, त्यावेळी देखील क्रिकेटशी बद्दल बोलता बोलता शरद पवार शेतीबद्दल बोलायचे, एवढी त्यांची शेतकऱ्यांबद्दलची आस्था आहे आणि इतकं त्यांना त्याच्यातलं कळतं असं ते म्हणाले. ते म्हणाले की गन्ना किंवा उसाबद्दल, उसाचा विषय निघाला की तास तास बोलतात, किंवा चिनी म्हणजे साखरेबद्दल बोलायचं तर साखरेचे एक्सपोर्ट अमुक तमुक बऱ्याच गोष्टी सांगतात ते जे आपल्याला माहिती असतं. आणि ते म्हणाले की पद आणि प्रतिष्ठेसाठी ते राजकारण करत नाही शरद पवार. ते म्हणाले की लोकांच्या कल्याणासाठी ते राजकारण करतात. नंतर ते त्यांचं त्यांची करंगळी पकडून मी चालायला शिकलो असं श असं स्वतः मोदीजी म्हणाले होते. आता इतकं त्यांचं कौतुक केल्यानंतर आता त्यांना ते शिव्या घालायला लागले. याचं कारण काय की शरद पवारांना नावं ठेवल्याशिवाय आपले कार्यकर्ते एकदम उसळून उठत नाहीत असं त्यांना वाटत असावं. पण मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी अमित शहांचं भाषण चालू होतं तेव्हाचे त्या व्हिडिओ खालच्या प्रतिक्रिया बघा, सर्वजण अमित शहा आणि भाजपला फडणवीसांना लाखोली वाहत होता. बहुतेक जण म्हणजे नव्याण्णव टक्के तुम्ही बघा सगळ्या ठिकठिकाणच्या चॅनलवर त्यांना हा फीडबॅक मिळतो का नाही मला माहीत नाही, पण अत्यंत यामुळे भाजपचंच नुकसान होणार आहे. जेवढी टीका तुम्ही शरद पवारांवर कराल तेवढा त्यांचा फायदा आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगतो. त्याचप्रमाणे त्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली, त्यांना मग काय म्हणाले ते काय औरंगजेब फॅन क्लब वगैरे, तर त्या याला काहीच अर्थ नव्हता. म्हणजे औरंगजेब फॅन क्लब, मी तुम्हाला एक गंमत सांगतो, औरंगजेब फॅन क्लब असं म्हणायचं असेल तर उद्धव ठाकरे एका औरंगजेबाचे फॅन आहेत, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला नाही. त्या औरंगजेबावरती बाळासाहेबांनी त्याचप्रमाणे उद्धवजींनी असंख्य वेळा टीका केलेली आहे. पण हा औरंगजेब जो सीमेपाशी पाकिस्तानी दहशतवाद्यांशी लढता लढता हुतात्मा झाला तो औरंगजेब, आणि त्याचं कौतुक उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे, अनेक वेळा केलेलं आहे. आणि ते त्यांनी असं दाखवलं आहे की हिंदू असो, मुसलमान असो, शीख असो, ख्रिश्चन असो, सगळ्या जाती धर्माचे लोक हे सैन्यात असतात आणि त्यांच्या त्यागाचं आपण कौतुक केलं पाहिजे. त्यामुळे या कुठल्याही गोष्टीमध्ये धर्मवाद आणता कामा नये. सैनिकांचा पराक्रमाचं श्रेय स्वतःकडे घेऊन मतं मिळवणं चुकीचं आहे हे उद्धव ठाकरे सांगतात. पण आज आपल्याला हे बोलायचं आहे की एकनाथ शिंदे यांचं पुन्हा येईन, म्हणजे पुन्हा येईन कोणी म्हटलं होतं तर फडणवीसांनी म्हटलं होतं. महाअधिवेशनात भाजपचं पुन्हा येईन आणि एक प्रकारे आपलंच पुन्हा येईन हे दाखवण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस यांनी केला, हे आपण लक्षात घ्या. आणि त्याचप्रमाणे तुम्ही लक्षात घ्या की व्यासपीठावरती विनोद तावडे होते आणि मी तुम्हाला सांगतो की मराठा आरक्षणाचा मुद्दा इतका तीव्र झाला असताना देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता नाही, महायुतीचं सरकार येण्याचीही शक्यता नाही. पण समजा महा सरकार निर्माण होण्याची शक्यता झाली तर मराठा समाजाचा नेता हा मुख्यमंत्री होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे फडणवीसांना काही फारसं हाताला लागेल असं वाटत नाही, त्यांना केंद्रामध्ये जावं लागेल. आणि एकनाथ शिंदेंना मात्र सत्ता आली त्यांची तर मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता नाही, भाजपचाच मुख्यमंत्री होईल हे अमित शहांनी आणि इनडायरेक्टली देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे. सर्व या महायुतीच्या सरकारच्या म्हणजे शिंदे सरकारच्या चांगल्या कामांचं श्रेय स्वतःकडे खेचण्या खेचून घेण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. शिंदे ते आता नाव घेत नाहीत, जास्त घेत नाहीत ते, आणि त्या श्रेयवादावरनं तिन्ही पक्षामध्ये येत्या काळामध्ये हाणामाऱ्या सुरू होतील, जागांवरनं हाणामाऱ्या सुरू होतील, याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आणि एकनाथ शिंदे यांचं हे जे काही पुन्हा येईन आहे, ती जी ॲम्बिशन आहे की कुठल्याही परिस्थितीत मला पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं, समजा ते होऊ शकले नाही, महायुतीचं सरकार आलं असं येण्याची शक्यता नाही, पण समजा आलं आणि भाजपचा मुख्यमंत्री झाला तर तो एकनाथ शिंदेच्या फायली बाहेर काढू शकतो आणि शिंदेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होणारच नाही असं सांगता येत नाही. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल. अजित पवारांचा सफाया होणारच आहे, पण शिंदेंचाही सफाया होईल आणि आवश्यक तितका सफाया ना झाला नाही तर तो सफाया करण्याचा प्रयत्न, त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न आणि आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न भाजप करील. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी जरी मी पुन्हा येईन असं नरेश म्हस्केंच्या तोंडून वधवून घेतलं असलं तरी त्यांच्यासाठी आता भाजप त्याग करणार नाही आणि म्हणून त्यांची निराशा होण्याची शक्यता आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. सध्या इतकंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.